येसूबाई महिला बचत गटाने अहिल्यानगरमध्ये चकली आणि ज्वेलरीचा उद्योग केला सुरू. अहिल्यानगर शहरातील बोलेगाव परिसरात येसूबाई महिला बचत गटामार्फत उज्ज्वला मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली चकली आणि ज्वेलरीचा उद्योग सुरू करण्यात आला आहे. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानामार्फत दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत 40,000 रुपयांचे बिल भांडवल योजनेतून कर्ज घेऊन हा उद्योग महिला बचत गटाकडून सुरू करण्यात आला. मुंबई, पुणे, नाशिक तसेच अहिल्यानगर शहरात या चकलीची आणि ज्वेलरीची विक्री करण्यात येत असून या माध्यमातून बचत गटाला चांगला फायदा होत आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत राबविण्यात येणाऱ्या दीनदयाळ अंत्योदय योजना आणि राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाच्या माध्यमातून अल्प उत्पन्न गटातील महिलांनी उद्योगात यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. बोल्हेगावमधील येसूबाई महिला बचत गटाने कुरडई, चकली, पापडसारख्या घरगुती पदार्थांच्या विक्रीतून आर्थिक स्थैर्य मिळवले असून त्यांच्या चकलीला परदेशातूनही मागणी आहे. काही महिलांनी मोत्यांपासून ज्वेलरी तयार करण्याचा व्यवसायही सुरू केला आहे. अहिल्यानगर शहरात 1400 बचत गटांची स्थापना झाली असून 900 गटांना 53 लाखांचे कर्ज आणि 5000 महिलांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी या योजनांनी दिली आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त यशवंत डांगे आणि उपायुक्त प्रियांका शिंदे यांनी दिली.
मी अनिता रवींद्र नजन, बोलेगाव येथे, अहिल्यानगर येथे आमचा बचत गट आहे. त्या बचत गटामध्ये कुरडई, पापड, चकली, भाजणी, अनारसे पीठ तयार करून मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर येथे छान प्रकारे असा व्यवसाय करतो. त्या बचत गटातून आम्हाला खूप छान असा प्रतिसाद भेटतो. त्याच्यामध्ये आमच्या महिला खूप छान अशा प्रकारे चकली वगैरे बनवतात. आम्हाला येथून ऑर्डर भेटते आणि सरकारचे आमचे एवढे आभार मानतो की आमच्या बचत गट नाही का खूप छान असा प्रकारे का खाद्यपदार्थ मिळून आम्हाला आमच्या महिला छान प्रकारे असे काम करतात. आमच्या या खाद्यपदार्थाला खूप छान मागणी असून आमच्या महिला खूप छान अशा प्रकारे विक्री करून पदार्थांना चांगली मान्यता भेटत आहे आणि आमच्या पंतप्रधान योजनेतून आमचे बीज भांडवल हा उपक्रम आम्हाला भेट.
मैं उज्ज्वला दिलीप मराठे अहिल्यानगर से बात कर रही हूँ. बोलेगांव में मेरा येसुबाई महिला बचत गट है, उसमें 12 लेडीज हैं. मैंने ये सोचा कि हर लेडीज़ कुछ ना कुछ करना चाहिए, इसलिए हमने महानगर पालिका तरफ से पीएम बीज भांडवल का लोन उठाया। हर लेडीज़ को 40-40 हज़ार ऐसा लोन मिला। उसमें हमने चकली भाजनी, चकली पीठ, भगर का पीठ, इसका हे ट्रायल किया, वो उसको हमें अच्छा रिजल्ट आया। इसलिए हमने हर साल नया नया करने की सोचा और उसी वजह से, उसी लोन की वजह से आज हमारी हर लेडीज़ अपने पैरों पर खड़ी है। इसलिए मैं महानगर पालिका शिंदे सर और केंद्र सरकार का आभारी मानती हूँ।
नमस्कार, मी महानगरपालिका उपायुक्त प्रियांका शिंदे, NULM घटकाचं कामकाज पाहते. केंद्र शासनाने दीनदयाल उपाध्याय अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान हे केंद्र शासनाने सुरू केलेलं आहे. या अभियानाच्या अंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये 1400 बचत गट सध्या कार्यरत आहेत. या 1400 बचत गटांमध्ये साधारण 1000 बचत गटांना फिरत्या निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि 900 बचत गटांना बँकांमार्फत कर्जाचं वितरण करण्यात आलेलं आहे. 900 बचत गटांना साधारण 53 लाख कर्जाचं वितरण यावर्षी बँकांमार्फत करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर शहरामध्ये जे बचत गट आहेत त्यांच्या कौशल्य व प्रशिक्षणासाठी साधारण 5000 लाभार्थ्यांना हे प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. असे पाहता ही केंद्र शासनाची योजना दीनदयाल अंत्योदय योजना ही अत्यंत महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या कौशल्य प्रशिक्षणासाठी एक अत्यंत यशस्वी योजना आहे. या योजनेमध्ये बचत गटांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर असून यामधून महिलांचं प्रशिक्षण असेल, त्यांची कौशल्यप्राप्ती घडून आलेली आहे. धन्यवाद.
यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. या शहरामध्ये कार्यरत असणारे जे बचत गट आहेत, तर त्यांना स्वयंरोजगारासाठी व जे पथविक्रेते आहेत त्यांना आत्मनिर्भर योजनेमध्ये आपण 53 लक्ष रुपयाचे कर्ज महापालिकेमार्फत बँकाच्या सहकार्याने वितरित करण्यात आलेले आहे. या कर्जामुळे त्यांना उद्योग व्यवसायाला त्यांच्या चालना मिळेल आणि ते आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करतील.